सीमाप्रश्नी उच्चाधिकार समितीची पुनर्रचना. शरद पवार, नारायण राणे, पृथ्वीराज चव्हाण यांना स्थान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अठरा सदस्यीय समिती.
गेली सहा दशकांहून अधिक काळ प्रलंबित असलेल्या महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी निर्णायक पावलं उचलण्यासाठी राज्य सरकारनं उच्चाधिकार समितीची पुनर्रचना केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नव्यानं गठीत करण्यात आलेल्या या समितीत शरद पवार, नारायण राणे, पृथ्वीराज चव्हाण यांसारख्या माजी मुख्यमंत्र्यांचा समावेश करण्यात आला असून यावरून राज्य शासनाच्या भूमिकेतील गांभीर्य अधोरेखित होत आहे. सन दोन हजार साली स्थापन झालेल्या या समितीमध्ये सर्वपक्षीय नेत्यांचा समावेश असतो. सीमावादासंदर्भात धोरणात्मक निर्णय घेणं आणि न्यायालयीन तसंच राजकीय स्तरावर प्रभावी मांडणी करणं हे या समितीचं प्रमुख कार्य आहे. नवीन सरकार आल्यानंतर समितीची पुनर्रचना केली जाते आणि त्यानुसार अठरा सदस्यांची नवी समिती जाहीर करण्यात आली आहे. नवीन समितीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, सीमाप्रश्न समन्वयक मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह आमदार जयंत पाटील, सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, सचिन कल्याण शेट्टी, रोहित पाटील, राजेश क्षीरसागर, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे यांचाही समावेश आहे. सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील सीमावादाशी संबंधित भागातून निवडून आलेल्या आमदारांनाही या समितीत स्थान देण्यात आलंय. सामान्य प्रशासन विभागानं या संदर्भातील शासन निर्णय गुरुवारी जारी केला. विरोधी पक्षनेत्यांची रिक्तता असूनही त्यांच्या समावेशाविना पुनर्रचना झाल्यामुळं काही ठिकाणी आश्चर्य व्यक्त होत आहे. तथापि समितीच्या नव्या स्वरूपामुळे सीमा प्रश्नावर अधिक निर्णायक आणि एकसंध भूमिका घेण्यास सरकार सज्ज असल्याचे संकेत मिळत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.